नमस्कार, मी कवी Madhusudan Vandkar. भावनांना हृदयी कोंडू नकोस. तुझ्यावर मी प्रेम करतो यात दोष माझा नसेल. तू इतकी सुंदर आहेस की तुझ्यावर प्रेम कोणीही करेल. फुलात जसे रंग सौंदर्य दिसते पण सुगंध दिसत नाही, तुझ्यातही तसे सौंदर्य आकर्षण दिसते पण प्रेम दिसत नाही. प्रेमरूपी ढग थंड हवेत बुडाले तर प्रेमाचा वर्षाव होईल. क्षणार्धातच नंतर मग मानव प्रेममय होईल. आहे हृदयात जोपर्यंत श्वास तोपर्यंत प्रेम करूया काठोकाठ. जरी भरुनी वाहिला काठ तरी न सोडू एकमेकांची पाठ. भावनांना हृदयी कोंडू नकोस, भावनांना हृदयी कोंडू नकोस. हृदयातील बोल बोलायला लाजू नकोस. दूरवरच्या भविष्यात आपण दोघेही नसेल पण आपला प्रेम इतिहास अमर असेल. तुझ्यावर मी प्रेम करतो यात दोष माझा नसेल. तू इतकी सुंदर आहेस की तुझ्यावर प्रेम कोणीही करेल.